तर नमस्कार मंडळी, मी समाधान पाटील स्वागत करतो आपल्या हक्काचा मराठी चॅनल, ज्याचं नाव आहे आम्ही मोठे भोमकर आगरी किंग जय हनुमान. तर Sunday special मस्त बनवायची आहे चिकनची पोपटी. तर चला, काय काय साहित्य वगैरे लागणार आहे ते आपण गोळा करू आणि पोपटी स्पेशल. मितू, काय बनवायची मितू? पोपटी. हा, टोपटी नाही रे, पोपटी. हा, पोपटी स्पेशल. म्हणजे पोपटीमध्ये खास टेस्ट येते ती या पाल्यामुळे येते. बांबोटा. आपण आई गेलेत बांबोटा काढायला. बांबोटा काढताना पोपटी करायची आहे.
या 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 बोल.
मितू पण चाललाय.
या पटकन.
की नवीन मडका आणलेला आहे खास पोपटीसाठी. तर भांबोट्याचा पाला पाला टाकून घेतलाय. चिकनला पण मस्तपैकी मसाला लागलेला आहे.
अंडी काढ फ्रीजमधून.
मितू, काय बनवायचे आपल्याला?
पोपटी.
पोपटी, Sunday special पोपटी. याच्यात काय, अंडी, अंडी, चिकन आणि शेंगा. शेंगा धुवून घेते आई. तर जाड मिठाचा वापर करायचा.
शेंगा.
नॉर्मली खाली टाकलाय.
शेंगा.
जाड मीठ. शेंगा मस्तपैकी धुवून झालेल्या आहेत. एवढा मटेरियल आहे, शेंगा, चिकन, अंडी आणि बटाटी. तर चला, खालती शेंगा टाकून घेऊ.
धुवल्याशिवाय खावाचा नाही. तर एक.
चला, जाडा मीठ.
एक एक खाय, एक एक, एक एक खायचं, एक एक.
कोपरण टाका, कोपर, कोपरण, कोपरण. चला, अंडी किती अंडे ते आई? अंडी किती आणले?
एक डझन.
एक डझन अंडी, 12 अंडी. बटाटे मस्तपैकी धुवून घेतले.
अंडी नका तवरी टाकू.
का?
चला, बटाटे टाकले आता.
शेंगा बिंगा टाकायला इथे. नंतर चोलाचं.
बटाटे, बटाटे, अंडी.
कुठं आहे ह्यो?
हा, आणि त्याच्यावर टाकतो ना मी एव्हरेस्ट.
ए ए ए, वाफ देऊ नको. फ्रीजची.
एव्हरेस्ट मसाला.
फ्रीजची वाफ देऊ नको पण.
मी तू का थंडा काढता? तर त्याच्यावरती आता शेंगा टाकतो काय चिकन टाकतो? चिकन. चिकन मस्तपैकी कोपरं कोपरं ना कोचका मस्तपैकी. माल सारा भर के मडका भरा. तर 2 किलो चिकन होता, तो सगळा टाकून झालेला आहे. तर त्याच्यावरती शेंगा.
हा मिताश पण आला टाकायला.
तू टाक, ये ये.
आता मिताश टाकायला आला शेंगा. मिताश टाकतो, टाक. अरे मस्त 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 मस्त. वर्षी मीठ. मी तू शेंगा टाकताय.
ओ पाया लोकात लावू.
दे इकडे, शी, थांब, हात नको लावू.
भाऊ खाजी राहतात तुझे.
हे बटाटे लावते नाही.
बटाटे बस झाले आता. 2 किलो चिकन, 12 अंडी आणि 6 काय 7 बटाटे टाकली. मस्त एक चेपून चेपून भरायचा मडका. मितांश आणि आप्पा मडका भरताय.
राहिलं शेंगा बघ, ते मोठा आहे नाही.
मडका मोठा आहे आप्पा. तर चिकनचा राहिलेला मसाला तो पण वर्षी टाकू आपण.
थांब बाबू.
घ्या, टाकू का ते? टाकता का ते?
टाकते, थांब.
आणि एक एव्हरेस्टचा पाकिट पण टाकतो वर्षी.
बस झालं, बस झालं.
तर चला लसणाचं 3 कांदा टाकलं.
ये.
तू खाशील नाही.
बाबू खाशील ना आपा? तर चला पूर्ण मडका भरून झालेला आहे. तर आता वरून बांबोड्याचा पाला. यांचा दोघांचा काय चाललंय इकडं? साखर खाता. चेप चेपून भरा मस्त पैकी.
ठोकून.
ठोकून भरता.
ते का? हो ना. ती पोरा पण येतील आपली तवर.
मस्त पैकी बांबोटाने पॅकिंग करायचा.
पप्पांना पाणी पिवायचं आहे.
पाणी नल गेलं बाबू, पाणी ना आपल्याकडं.
ती मग बाटली तयार.
जाऊ जाऊ जाऊ, धुवून टाकतात काय?
काय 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 शेंगा हो.
हं?
तर फायनली झालाय मडका भरून. बांबोटा टाकतात बस. बानशीला बसवलं एक साईडला.
थोडाशी असं
मडका एकदम चिप चिपून भरायचा.
नको, जास्त नका हे करू.
मस्तपैकी भरलाय.
बस झाला. काय का म्हणा.
चला बस झाला आता. तर गाईज मडका पूर्णपणे मस्त की भरून झालाय, पॅक करून पण झालेला आहे.
म्हणजे याचे
तर गाईज मडका मस्तपैकी भरलेला आहे, फुल भरला एकदम. नवीनच मडका आणलेला आहे. तर चला पहिलीच पोपटी आपली.
मोरलाय.
तर चला पाहूया. पोपटी लावायला घेतली आम्ही आणि दोघा जरा बसली इथेशी. मी तर काय कर, मी तर इकडं बा, इकडं बघ तर पहिला. आपल्या पापडीच्या शेंगांचं ताना इकडं वरती आहेत. शेंगा खायला जाम खायला सुकलं ताना आता.
ए लाया लाया.
तर आपावी मडका आणलेला आहे.
पप्पा थांबा, मी येतो.
नाही, तिथंच राह, मी आलो.
तू नको, आपण नाही जाऊ.
चला मडका ठेवला, त्याच्यावरती गोंडफाळ टाकायचा मस्त. 2 तीन गोनपाट टाकू. म्हणजे गोनपाट टाकला करे कसा आग एकदा पेटली करे मग धग लागत राहते त्याला.
अरे सोनू, तिकडे बस ना तू.
मी तू पण आलाय मी तू. हाय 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 हाय.
चल तिथे, तिथे बस, इथे बस ये.
चला आता कुरे आणू, लाकडं आणून लावू चारे भोवती, मग पेटू.
तिथे बस बस तिथे.
ए तू नको येऊ. चल कुऱ्या लावायला घेतले होतं
थांब, दुसरा थांब.
तर प्लाय लावलं मस्तपैकी. मितांश नुसता एक जागी राही नाही, तो इलबिलत आहे. मडका तो पूर्णपणे झाकून घ्यायचा, म्हणजे दिसला ना पाहिजे असा.
ग्लास आणू.
आणि म्हणजे गोनफाट लावलं ते हे पेटलं का रे काम 25, म्हणजे त्याची धग भेटत राहील. चला आग पेटवलेली आता 2:19ला पेटवली समजा, पण पेटा पेटा टाईम लागतो. पेटली एकदा ना तर काम 25 झाले. तर पेटली मस्तपैकी, तर एक 20 मिनिटात शिजल.
टाईम.
मितांश इकडे बसलाय थंडा पीत. मस्तपैकी आग पेटलेली आहे ना. कोंबडी आली साईडची, कोंबडी आली तर भुजली तर आपण खाऊ, काय प्रॉब्लेम नाही. पण आता लवकर शिजल मस्तपैकी. मडका लावला तर पहिलीच पोपटी आपली, बघूया कशी होते.
भेटली चार बाजूशी हे का?
मस्त ओके. लाकडा टाकायची गरजच नाही, पेंडा पण नको, काय नको काय नको. आणि पिचकारी कारली ना चाललाय भिजवाला आपा लापा. याची पिचकारी कुठे होती? होली येवाच्या आधीच कारली यांनी. तर गाईच पोपटी रेडी होते आपली. म्हणजे काय बाकी तयारी झाली ना? हा ठीक आहे.
होतंय.
पाणी बिवरू मोबाईल घेतलंय. पोपटी आपली रेडी होते. तर आपण वाटलं टाइम झाला काय, तर बघू आपण थोड्या टायमात चेक करू आणि 10 मिनटं आणि मग शिजवू. आणि आता सुरुवात केली आणि सुरुवात केली होलीची. ये कसा ये कशाला सुरुवात झाली म्हणजे पोपटी आपली झाली. तर थोडा टाइम ठेवू आपण आणि मग काढू, मग चेक करू आपण. गाईज काय सावका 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 वास सुटला मस्तपैकी. तर चेक केले, वास मस्त सुटलाय. तर राहू द्या दादा सारे काढू. झाली पोपटी रेडी आपली. मडका पूर्णपणे लाल होता, तो काळा झाला आता. तर बघू चला झाले तर आपली पोपटी मस्त. बघू आता कशी आहे, कार आपल्या एक कशी ओके आहे ते बघू आता. मस्तपैकी झालेले आहे, वास एक नंबर येत आहे.
पाहतोय ना बाबू.
तर आता काढून बघू आपण पहिलीच पोपटी.
पत्र नको बोलू.
तर काय चला बघू आता शिजलंय का म्हणजे. दादा आणि प्रणव पण आलाय. प्रणव पहिला लसूण निघला,
थांब, आता फडका घेतो.
आणखी एकदा थोडीशी लागली.
होतो होतो. लागू दे ग, अशी तुला आगात घेत काय रे?
ही परफेक्ट मस्त. त्याच्या टाकावरती खतम.
करपू दे, करपू दे, काय कसं काय
गाईच मस्त पैकी झाली, थोडीशी लागली.
ते बस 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 खायला बस लगेच.
Sunday special पोपटी या खायला.
तू व्हिडिओ टाकले आता. अच्छा, ती. आता मेसेज.